हाय, कसे आहेत सगळे शीख बांधव माझे? पुन्हा एकदा माझं लाईव्ह येण्याचं कारण काय की मी माझे दैनंदिन अनुभव आणि माझे विचार, माझे मनोगत मी ह्या ठिकाणी मांडण्यासाठी मी पुन्हा एकदा लाईव्ह आले. तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांनी ओपन करावा, बघावा सगळ्यांनी, अशी माझी इच्छा आहे. आणि राग हा जीवनातला सगळ्यात मोठा शत्रू असतो आणि त्याला आपल्या जीवनावर राज्य, त्यांनी राज्य करावं असं आपण कधीही त्याला आपल्या जवळ येऊ देऊ नाही. म्हणून राग हा जीवनातला लय मोठा शत्रू आहे. कारण त्या रागाच्या पिरियडमध्ये माणूस काय करतो ना की कोणत्या बी थराला माणूस जातो रागाने. आणि खरंच तर त्या रागावर कंट्रोल करण्यासाठी आपण आपलं कुठंतरी तन मन धन लावलं पाहिजे. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं ह्या ठिकाणी की भगवान बुद्धांनी रागाविषयी थोडं सांगितलेलं आहे ह्या ठिकाणी, मी ते सांगणार आहे तुम्हाला. की बुद्ध म्हणतात आपण नाही का कर्मसिद्धांत जर आपला चांगला असेल तर सगळं काही आपल्या मनासारखं घडतं. पुण्यकर्माने सगळं काही फळ आपल्याला चांगलंच भेटतं. त्याच्यासाठी आपण नेहमी आपल्या रागावरती कंट्रोल करायला शिकलं पाहिजे. कारण एखाद्याला आपण रागाच्या पिरियडमध्ये बोलतो, पटकन बोलून जातो, पण आपण हे विचार करत नाही की ती व्यक्ती आपल्या फटकन बोलण्यामुळं किती दुखवली असेल. तर जे आपण राग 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 करून एखाद्याला एखादी गोष्ट सांगत असतो, तर तीच गोष्ट जरा शांतीनं काम घेऊन, डोकं शांत ठेवून तीच गोष्ट जर आपण त्या व्यक्तीला समजवून दिली तर कदापि एखाद्या वेळेस ती व्यक्ती समजू शकते आणि मैत्रीभावामध्ये त्या गोष्टी मिटल्या जातील. तर असेच काही भगवान बुद्धांनी या ठिकाणी क्लेशाबद्दल आणि द्वेषाबद्दल म्हणजे राग याच्याबद्दल सांगितले. तर बुद्ध काय म्हणाले की कोणालाही क्लेश देऊ नका व दुसऱ्या संबंधी द्वेष भावना सुद्धा बाळगू नका म्हणले. कारण आपण हा बौद्ध जीवन मार्ग आहे. हा काय आहे? बौद्ध जीवन मार्ग आहे. ज्याप्रमाणे तेजस्वी घोडा हा चाबकाचा फटकारा अंगावर पडण्याला संधी देत नाही, त्याप्रमाणे लोकांना आपली निंदा करायला संधी देत नाही. अशा या जगात दोषरहित पुरुष कोण आहे? या जगामध्ये दोषरहित कोण आहे? कोणतंही काम करा, आपली निंदा झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भगवान बुद्ध काय सांगतात पुढं, त्यांनी दिलेल्या उपदेशातून मी थोडंसं सांगणार आहे. आणि मला असं वाटतं लोकांपर्यंत माझं फुटकं तुटकं दोन शब्द पोचावं म्हणून मी डायरेक्ट लाईव्हच येते, कारण की लोकांना थोडं तरी का होईना माझ्या वाकड्या तिकड्या शब्दामधून कळायला पाहिजे आणि त्यांच्या जीवनावरती ते प्रभाव पडावं असं मला वाटतंय. तर पुढं ऐका. श्रद्धा, शील, वीर्य, समाधी, सत्यशोध, विद्या आणि आचरण याची पूर्तता आणि जागरूकता याच्या वेगाने महान दुःखाचा अंत करा. काय करा? पहिली श्रद्धा ठेवली पाहिजे, नंतर शीलवान झालं पाहिजे, वीर्य, समाधी, समाधी म्हणजे शांत राहिलं पाहिजे, सत्यशोध, सत्याचा नेहमी शोध घेतला पाहिजे, विद्या आणि आचरण याची पूर्तता, या सगळ्या गोष्टीची पूर्तता जर आमच्या जीवनामध्ये असेल आणि जागरूकता म्हणजे सतत आम्ही जर जागरूक असू. कधी कधी काय होतं, आपली पाठ आपल्याला दिसत नाही, आपण चालतो, मागं पुढं चालत असतो आणि आपल्यालाच आपल्या पाठीमागून कोण वार करतंय किंवा कोण काय करतंय किंवा कोण बोलतंय याकडे सुद्धा लक्ष नसतं आपलं कधी कधी आजूबाजूला. म्हणून जागरूकता असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पुढं काय म्हणतात बुद्ध, ऐका. जागरूकता याच्या योगाने महान दुःखाचा अंत करा. काय म्हणले? सतत जागरूक राहा, या सगळ्या गोष्टीचा एक जीव करा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अंत करा. अंत करा म्हणजे काय? त्याला संपवा. आता पुढं ऐका काय म्हणतात. क्षमा परम तप्प, क्षमा परम तप्प आहे, निर्वाण परमपद आहे, असे बुद्ध सांगतात. दुसऱ्याची हिंसा करणारा, लक्ष देऊन ऐका, दुसऱ्याची हिंसा करणारा व दुसऱ्यांना त्रास देणारा प्रव्रजित खरा श्रमण होऊ शकत नाही. कोणाचीही निंदा न करणे, कोणालाही क्लेश न देणे व प्रतिमोक्षाच्या नियमाचे पालन करणे हा बुद्धाचा उपदेश आहे. हा बुद्धांचा उपदेश आहे. पुढे ऐका. जो स्वतः स्वतः हिंसा करू नका. म्हणजे हिंसा म्हणजे काय? आपण एखाद्याचा राग करतो आणि जरासं भांडण लागलं, क्रिया आणि प्रतिक्रिया, आपण रागानं बोललं की ती समोरची पण व्यक्ती रागानं बोलते. मग त्याच्यामध्ये क्रिया प्रतिक्रिया करत करत आपण मोठ्या मोठ्याने ओरडून बोलू लागतो आणि रागानं एकमेकांना बोलल्यामुळं अधिकच वाद पेटत जातो आणि मग त्यालाच हिंसा म्हणतात. म्हणून काय म्हणाले की स्वतः हिंसा करू नका. म्हणजे आम्ही पहिलं प्रथम चांगुलपणा आमच्यामध्ये असला पाहिजे, नम्रता असली पाहिजे, सहनशीलता असली पाहिजे आणि सहनशीलतेने आम्ही ती बाजू समजवून सांगितली पाहिजे समोरच्याला. आणि काय बारक्या बापाचं झालं म्हणून काय, एखादा जरी आपल्याला बोलून गेला तरी ते मोठ्या बापाचा झाला तरी काय फरक पडत नाही. परंतु तेवढ्या वेळेत आपण शांत राहणं, सहनशील राहणं हेच आपल्या हिताचं आहे. म्हणून इथं काय सांगितलंय, स्वतः हिंसा करू नका किंवा हिंसा करणाऱ्या दुसऱ्या लोकांना सहाय्य सुद्धा करू नका, त्याला मदत सुद्धा करू नका. जो हिंसा करतोय तो त्याला सुद्धा आपण मदत करू नये. जो स्वतः सुखाच्या शोधात आहे, आता लक्ष देऊन ऐका शब्दाकडं आणि शब्द समजून घ्या. मी कारण एवढं शिकलेले नाही आणि माझं शिक्षण दुसरी पास आहे. तिसरीमध्ये फक्त मी 2 महिने बसलेले आहे. परंतु मला हे गोष्ट जीव तोडून सांगावं वाटते की जगामध्ये माणूस माणसासारखा झाला पाहिजे, शांतीच्या मार्गाने जाऊन क्रांती केली पाहिजे. युद्ध नको आहे मानवाला, तर बुद्ध हवाय. शांतीने क्रांती केली पाहिजे. भाऊ भावाचा वैरी झालाय, एवढ्या एवढ्या बांधासाठी एकमेकाचे मर्डर करतात, एकमेकांना मारतात, कुटुंब संपवतात, उद्ध्वस्त करतात. माया रक्ताचं सुद्धा नातं रक्ताला विसरतंय. तृष्णता एवढी माणसामध्ये वाढलेली आहे आणि हे माया कुणाला राहिलेली नाही. वळकू यायना आपलं काय परक काय. म्हणून या गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष ऐकलं तर मला खात्री आहे, मला विश्वास आहे की दोन तरी शब्द माझे ह्यातून पटतील आणि कोणाला पटत असतील, कोणाला आवडत असतील त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. पुढे ऐका.
जो स्वतः सुखाच्या शोधात आहे, त्याप्रमाणेच जो सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्याची हत्या करीत नाही किंवा त्यांना कष्ट देत नाही, त्याला सुख प्राप्त होईल. विमग्न झालेल्या घटेप्रमाणे जो क्रोध जिंकल्यामुळे मूक आहे, त्याला निब्बाणपद लाभलेलंच आहे. आणि जो निष्पाप निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो, त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. आपण ज्या मापानं देतो ना दुसऱ्याला, त्याच मापाने आपल्याला सुद्धा परत मिळतंय. आपण जे करू, म्हणून कर्मसिद्धांत आपला चांगला पाहिजे. बुद्ध म्हणतात, जर तुम्ही चांगलं कर्म करत असाल, जर तुम्ही पुण्याचं काम करत असाल, जर पुण्यकर्म करत असाल, जर शीलवान असाल, जर दयावान असाल, करुणावान असाल, तर मग तुम्हाला भीती कशाची? म्हणून मी सांगते तुम्हाला, पुढं ऐका. जो निष्पाप व निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो, त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. जो क्षमारूप वस्त्र परिधान केल्यामुळे सतबंध, शांत, संयत आणि शुद्धचरणी आहे, जो दुसऱ्याचे दोष काढत बसत नाही, तो खरोखर श्रमण अथवा भिक्खू होय. चाबकाच्या फटकाराही अंगाला लागू नये याची जशा तेजस्वी घोडा काळी घेतो, त्याप्रमाणे या जगात आपल्याला दुसऱ्याचा शब्द लागू नये म्हणून आपल्या आचरणाचा लज्जेने संयम करणारा असा या जगात एक तरी मनुष्य आहे काय? जर माणसाने निरुपद्रवी, शुद्धचरणी आणि निब्बाण मनुष्याला उपद्रव केला तर ज्याप्रमाणे वाऱ्यावर फेकलेली धूळ फेकणाऱ्यावरच येऊन पडते, त्याप्रमाणेच त्या माणसाला त्या उपद्रवाचा दुष्परिणाम भोगावा लागतो. म्हणून खरोखर नेहमीच आपण कित्येक वेळा वाटतं आपल्याला की आम्ही असं केलं म्हणजे काय आणि आम्ही तसं केलं म्हणजे काय, परंतु जे काही माणूस करतो ते लांब नाही आता, त्याचं कर्म त्याच्याच पुढं असतं. आम्ही ज्या मापानं लोकाला देतो, आम्ही कोणाचे चार पैसे बुडवतो, आम्ही कोणाचे उसने घेतलेले परत करत नाही आणि तो मागाय आला की आम्ही त्याला उलटे सुलटे उत्तरं देतो. त्यावेळेस आम्ही विसरून जातो, आम्हाला भान नाही. कोणी आम्हाला आसरा दिला, कोणी आम्हाला आमची मदत केली, कोणी आम्हाला जीव लावला, कालांतराने एवढ्या छोट्याशा कारणावरून का होईना परंतु अविश्वास दाखवतात लोक आणि आपल्यापासून वेगळा मार्ग शोधायला सुरू करतात. असे कितीतरी लोक जगामध्ये आहेत आणि मला ह्याचा अनुभव आलाय. तर खरं मी तुम्हाला सांगते की मी एक एक दिवशी ढसाढसा रडते. का रडते? एवढं लोकांचं कल्याण करते मी, एवढ्या लोकांची मदत करते, एवढं लोकांना सहकार्य करते, इतका जीव लावते मी मनापासून, बिंबीच्या देठापासून. आणि कालांतराने जर सत्य एखाद्याला सत्य समजून सांगायला गेलं, पटवून सांगायला गेलं, तर त्या व्यक्तीला ते पटत नाही आणि ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाते आणि आपला मार्ग वेगळा करते, नाती संपवून टाकते, मैत्री संपवून टाकते, सगळं काही. आणि मग जेव्हा कालांतरानं जेव्हा काही घडतं, एका भावाची मला कमेंट आहे की कुठून बोलता ताई? जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी पुण्यातून बोलते दादा. तर मला सांगायचंय, तर कालांतराने लोक आपल्या आयुष्यातून काय होतात, दूर दूर जातात. आता कालचाच थोडक्यातला एक किस्सा आहे <clears throat> माझ्याच नात्यातला. तर माझ्या भावाची मुलगी, दोघाचा वाद नवरा बायकोचा. मग तिच्या नवऱ्याला मी फोन करून विचारलं, त्यांनी आपलं झालेली हकीकत सांगितली. मग मी त्या माणसाला डायरेक्ट शिव्या द्यायच्या का? मला बाजू दोनाची बी समजून घ्यावा लागेल का नाही? दोन्हीकडचीही बाजू मला समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. का आपण एकाचाच ऐकून एकावरच तर तुटून पडलं? घर जोडायचा प्रयत्न करावा, आपण तोडायचा प्रयत्न कशाला करायचा? आणि मी काय करते, जेव्हा माझ्याकडे कुणी काही घेऊन येतं त्यावेळेस मी ना बाजू दोन्हीही बघते, दोघांचंही म्हणणं ऐकून घेते, दोघांच्याही चुकांची जाणीव दोघाला बी करून देते, दोघाला समजवून सांगते.
पण अशी काही लोक आहेत, आणि तुम्हाला खोटं सांगत नाही माझ्या सर्व रसिक बांधवांनो, की फक्त नवरा बायकोच्या भांडणाचे मॅटर तर जास्त येतात बघा माझ्याकडं. आणि कोणी कुणाचे पैसे घेतले आणि दिले नाही, आणि तो पैसे द्यायना आणि पैशावरून भांडतोय. तर पैसा तर खोटा आहे म्हणतात, ते खरंच ना आहे. त्या बाबतीत तर खरंच लोकांनी एक एक रुपया कष्ट करून ठेवलेला थोडी देताना भावनेच्या भरात वाहत जाऊ नये, रिक्स घेऊ नाही बाबा, जीवून जा, पण पैशापासून लांब राहा. पैशामुळं नाती बी बिघडतात, पैशामुळं संबंध बी तुटतात आणि वाकडं येतं, परत वाकडपणा येतो. म्हणजे देऊन पुन्हा आपलीच बदनामी करून घेण्यापेक्षा ह्या गोष्टीत नाही पडाल तितकंच बरं आहे. मग अशा गोष्टी नवरा बायकोचे भांडणं, मग थोडंफार पुरुषाची बी गलती असेल, ते दारूच पिऊन येतो. समाजात अशा कितीतरी घटना आहेत बऱ्याच. आणि मग ते फोन करतात मला, सांगतात, मग मला घरीच गेले मी त्यांच्या की सोडवायला की याला त्याला, की मग त्यांचा गैरसमज होतो. पण ज्याचीच तीच माणसं मला दुश्मन समजतात, विरोधक समजतात. म्हणजे ज्याची चूक आहे त्याला त्याची चूक दाखवायची सुद्धा सोय ह्या जगात राहिली नाही. कुणालाही खरं बोललेलं पटत नाही, एवढं तुम्हाला खरं सांगते मी. जगामध्ये जग इतकं वाईटाने भरलंय आणि म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातून मी जे तथागतांनी जे सांगितलं की आपण शांतीच्या मार्गाने गेलं पाहिजे. समाधी, समाधी म्हणजे काय? शांतता. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, अत्तदीप भव, तुझा तू शिल्पकार आहे आणि स्वतःच्या दुःखाला स्वतःच कारणीभूत माणूस असतो. आपण काय करतो, प्रत्येक गोष्ट जी घडती ना ती कारणाशिवाय घडत नाही, कारणाशिवाय घडत नाही. आता आपण काय म्हणतो की बया घरी बसून भांडण येतंय, चालून भांडण आलं बया. अगं चालून भांडण आलं, पण कुठंतरी आपण काहीतरी बोललेला असतो. आणि म्हणून नेहमी सावधपणा, जसं तथागतांनी सांगितलं ना आता, आपला सावधपणा ठेवला पाहिजे.
आपण नेहमी आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे सुद्धा आपल्याला बऱ्याचदा माहीत नसतं. एवढं जग वाईटानं भरलंय ना रसिक बांधवांनो, खरंच मी तर विचित्र आहे. लोकांना धार्मिक कार्यात यायला वेळ नाही, संघात यायला वेळ नाही, चाळीतल्या लोकांमध्ये संघटित व्हायला वेळ नाही, समाजकार्यात संघटित व्हायला वेळ नाही, कशातही लोकांना इंटरेस्ट नाही. उठायचं, पोटाचा तर प्रश्न आहेच, आपली आर्थिक तर परिस्थिती नाजूकच असती, त्याच्यामुळं काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. पण दिवसाचे 12 आणि रात्रीचे 12, 24 तास आहे. 24 तासामधून 1 तास समाजकार्याला देऊ शकत नाही तुम्ही, धार्मिक कार्याला देऊ शकत नाही तुम्ही, कुठल्या विहारात जाऊन तुम्ही वंदना करू शकत नाही. अवघड आहे आज परिस्थिती. विखुरलाय समाज, विखुरलाय. आम्हीच जागे नाही तर आम्ही लोकांना काय शिकवणार? आम्हालाच आमचंच परिवर्तन नाही, आम्हीच लोकाला काय शिकवणार? काहीच शिकवू शकत नाही. अवघड आहे. म्हणून आम्हाला जागरूक राहण्याची गरज आहे. आमचं राग रागावर विजय मिळवतो माणूस जेव्हा कुठंतरी कोणत्या तरी चरणावर जे बी कुणी आपल्या दैवताला मानणारे असतील. मी तर म्हणते जास्ती मी बौद्धांसाठी सांगते की बौद्धांनो, आम्ही स्वतःला म्हणतो आम्ही बौद्ध आहे. आम्ही लग्नाच्या वेळेस मूर्ती मांडतो बुद्धांची, फोटो लावतो लग्न कार्य करताना. लग्न झालं की चालले जागरण गोंधळ करायला. राग येऊ देऊ नका, मी सगळ्यासाठी बोलते. कित्येक लोक आहेत चालले जागरण गोंधळ करायला. काय रे बाबा, माझ्या पोरांचं लग्न झालं, मी काय केलं नाही, काय नाही बरं का. खास मी बौद्धांसाठी सांगते, जे आम्ही स्वतःला बौद्ध म्हणतो त्यांना. आणि मग मी सगळं बौद्ध पद्धतीनेच मी माझी लग्नाची सुरुवात केली. मग मला एक आमच्या इथं गोंधळी राहतात, मग ते गोंधळी आला, मला म्हणला, आणि बाय तुम्ही जागरण गोंधळ घातलंच नाही, पोराचं लग्न केलं. तर म्हणलं नाही, म्हणलं दादा आमच्यात काय करीत नाहीत, म्हणलं बौद्ध पद्धतीत लग्न केलं तर जागरण गोंधळ आम्ही करत नाही. आणि ते म्हणला ते फलाना फलाना बी तुमचाच आहे की, तुमच्या जातीचा, तुमच्या समाजाचा, आणि त्यांनी घातलं जागरण गोंधळ. मी त्यांना म्हणलं दादा, म्हणलं आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय म्हणलं. अशी अवस्था आज आमच्या समाजाची आहे.
आता ही वर्षवास म्हणजे हे आषाढ महिन्यापासून ही 3 महिने एवढे महत्त्वाचे आहेत ना या धम्मामध्ये, बौद्ध धम्मामध्ये. त्या पाच परिव्राजकांना धम्मदीक्षा घेऊन तेव्हापासून भगवंतानी धम्म परिवर्तन हे दिवस मानलेला आहे ह्या आषाढी एकादशीपासून. मला थोडंसं सांगण्यामध्ये जरी माझं वरेखाली झालं तरी मला क्षमा असावी, पण मी सांगते तुम्हाला की आज आता तुम्हाला सांगते की बौद्ध धम्मात म्हणजे का तर बुद्ध म्हणाले ना, आमच्या समाजासाठी सांगते बरं का मी, की बुद्ध म्हणले ना मी देव नाही, परंतु ते का म्हणले की त्यांनी स्वतःचा मोठेपणा कधीच सांगितला नाही. ज्या वेळेस त्यांनी ध्यानस्थ बसले, एकाग्रता केली एवढ्या वर्षे अरण्यामध्ये, त्यावेळेस अकराळ विक्राळ सगळं त्यांना काय काय येऊन त्यांना इतकं त्रास देत होते डोंगरामध्ये, जंगलामध्ये, हां, त्या वनामध्ये, लुबिनी वनाच्या तिकडं. मग मला सांगा तुम्ही, त्यांचं लक्ष चलबिचलित झालं का? नाही झालं. तर अशा पद्धतीने चॅनलला काय झालं मी बघते. तर अशा पद्धतीने आपलं सुद्धा तन मन धन एकाग्रता केली पाहिजे मनाची. तर आता तुम्हाला उपासाचं थोडं कारण सांगते, कुणीही जाऊ नका, एक 5च मिनिटात मी संपवणार आहे. तर जर कुणाला आता ह्या 3 महिने वर्षवास, तर बुद्ध आणि त्यांचा धम्म कुणाकुणाच्या घरात पुस्तक आहे ना, ते ग्रंथ रोज त्यांच्या महामायाच्या स्वप्नापासून वाचायला सुरुवात करा. घरात वाचा, नाही विहारात गेलात तरी ते पुस्तक नसेल तरी आणा, मागवा, आता मोबाईलवरून पण येतंय कुठून पण. आणि मग उपास धरला ना, 12च्या आत जेवायचं, सकाळ धरून चहा नाही, काय नाही, काय खायचं नाही. आणि मग 12च्या आत जेवायचं, जी त्याच्यावर काहीच नाही. तुम्हाला सांगते, आपण तोंडाला पावडर लावतो, डोकं इचारतो, फॅशन करतो, टिकली लावतो, हे करतो, हे सगळं सिंपल राहायचं, बेडवर बसायचं नाही. मला शुगरचा त्रास आहे म्हणून मी उपवास करत नाही, नाहीतर मला एवढं मला का नाही लय श्रद्धा भाव मला मला ह्या जगात ना, तर खोटं सांगत नाही. आता जाऊ द्या, माझं काय सांगून पण उपयोग नाही, पण माझं शरीर मला थोडी प्रकृती मला साथ देत नाही, त्याच्यामुळं उपवासत मी एकच दिवस केला. नंतर म्हणले तुला शुगर आहे, बीपी आहे. मग त्यानंतर 12च्या आत जेवल्यानंतर जी नाही जेवायचं, संध्याकाळी फक्त रात्री एक फळ खायचं.
आणि मग नाही तर त्याच्यावर दुसऱ्या दिवशी. तर हे सगळं कोणाला शक्य असेल त्यांनी करा. आणि तुम्हाला त्याच्यातून काय प्राप्त होतंय आणि काय तुम्हाला त्याच्यातून अनुभव येतोय ते पुन्हा मला कमेंटमध्ये पुढच्या व्हिडिओला सांगायला विसरू नका. पण आज भगवान बुद्धांनी प्रत्येकजण म्हणतोय की मी मोठा आहे, पण त्यांनी आपला मोठेपणा जगापुढं मांडलेला नाही. म्हणून मला इतकं खरंच मी अशी रागीट बाई होते ना, तुम्हाला काय सांगू, मी कुणाच्या पाय तुडवत नव्हते. पहिल्यापासून माझा स्वभाव आहे, मला कुणाबद्दल बोलायला आवडत नाही, कुणाची निंदा करायला आवडत नाही. आणि जर समोर आलं तर त्याला मारल्याशिवाय सोडत नव्हते. पण आज मी बुद्धांच्या चरणाजवळ आले तेव्हापासून ऑटोमॅटिक त्या प्रवाहात चालताना शांत वाटतंय जीवाला, शांत. कुठंही जा, आपली फक्त पॉझिटिव्ह राहायचं, सकारात्मक बोलत राहा. तोंडातून कोणतंही काम करायला जाताना चांगले शब्द उच्चारायचे, सकारात्मकच झाली पाहिजे. वाच्यतामधून माझं हे काम होणारच आणि आज मी ते करणारच. आपण जायच्या आधीच काय म्हणतो, होतंय का नाही, कर जाव का नको, नाही. पण कोणतंही काम करायला जाताना तुम्हालाच तिथं जावं लागतं हो, तुम्हालाच लढावं लागतं हो. संघर्ष केल्याशिवाय कोणतेही प्रश्न सुटत नाहीत, पाठपुरावा केल्याशिवाय. आज तर कोणत्याही सरकारी कामाला, शासकीय कामाला जाताना ना एका कामासाठी छोट्याशा 4-5 चकरा मारावं लागतात. तर माझंच पोरगं त्या त्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आज 5 दिवस झालं ते हे करायचंय, ड्रायव्हर की करायची, त्याला गाडी शिकायची. आज 5 दिवस झाले तलाठीच नाही, तलाट्याचा दाखला आणा, जिथं काढत्यात तिथं माहिती सेवा केंद्रात गेलं की, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माणूस त्यातच परेशान होतोय फिरून फिरून. म्हणून मी तुम्हाला सांगते, त्याच्यासाठी जसं घोड्याला आवरण्यासाठी हटाळी घालत्यात तसं माणसालाही शांत होण्यासाठी त्याच्या जीवनासाठी मार्ग शोधला पाहिजे. आणि म्हणून आपण तुझा आहे तुझ्यापाशी येड्या तू जागा चुकलाशी. तुम्ही कुठंही जाऊन डोकं आपटलं तशाने तुमच्या जीवनात शांती येणार नाही. म्हणून बौद्ध लोकांना मी सांगते, जास्तीत जास्त जवळ या, बाबासाहेब समजून घ्या वाचनाच्या माध्यमातून. तथागत भगवान बुद्धांचे विचार समजून घ्या, म्हणजे तुमच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल, एक नवचैतन्य निर्माण होईल आणि सतत आनंदित राहताल. घरातलं वातावरण मंगल होईल. जिथं जाताल तिथं तुमच्या प्रत्येक कामामध्ये पॉझिटिव्ह राहताल आणि ते काम करून घरी येताल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मी खूप वेळ घेतला, जर काय माझं चुकलं असेल तर माफ करा. ह्या दुबळ्या पाबळ्या ताईचं, मावशीचं, काकीचं, बहिणीचं, आईचं. ह्या ठिकाणी मी थांबते. जय भीम, जय शिवराय. अरे.